शिवजन्म शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस च्या निमित्तानं जे आपण अ, ऐतिहासिक असे महानाट्य शिवशाही हे उद्या एकोणीस फेब्रुवारी वीस आणि एकवीस असं हे महानाट्य इथं सादर होणार आहे. या निमित्तानं या पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे सर्वच पत्रकार बांधव प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सर्व राष्ट्रवादी शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि विशेष करून ज्यांची आज या पत्रकार परिषदेला उपस्थिती आहे या शिवशाही महानाट्यामध्ये ज्यांनी राजमाता जिजाऊंचं भूमिका साकारली अशा सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री सौ अलकाताई कुबल आठल्ये. त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे ज्यांनी या महानाट्यामध्ये छत्रपती शिवरायांची भूमिका साकारली आहे ते सुप्रसिद्ध सिने कलाकार श्री शांतनू मोघे ज्यांनी बाजीप्रभू देशपांडे गागा भट ची भूमिका या महानाट्यामध्ये म्हणजे दुहेरी भूमिका ज्यांनी साकारली आहे ते सिने कलावंत महेश कोकाटे. संत तुकाराम महाराजांची ज्यांनी भूमिका साकारली आहे साकारतायत ते सिने कलावंत रमेश रोकडे. आणि ज्यांनी या महानाट्यामध्ये अफजल खान आणि मिर्झा राजे जयसिंग अशा दुहेरी भूमिकेत आणि अतिशय इथं आल्यानंतर एकदम व्यक्तिमत्व डोळ्याला आणि गाडीतून बघितलं. असे आमचे श्री डॉक्टर राजेश आहेत. आणि ज्यांना आता गेवराई काही गेवराई बीड काही नवीन राहिलेलं नाही. कारण की ताई आता हे आमचं तिसरं महानाट्य हे आहे. पहिलं आम्ही शिवपुत्र संभाजी आणि त्याच्यानंतर राजा शिवछत्रपती. आणि हे तिसरं आता शिवशाही महानाट्य ज्यांच्या माध्यमातून ज्याचे निर्माते दिग्दर्शक सर्वे सर्व जे आहेत आमचे परम मित्र महेंद्रजी महाडिक. या सगळ्यांचं मी आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं स्वागत या ठिकाणी करतो.
आपण छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यामध्ये शिवजयंती आणि शिवजन्म उत्सव हे जे काही आपण बदल केलाय त्याचं सर्व श्रेय आमचे सगळे सहकारी जे शिवप्रेमी आहेत. शिवजयंती शिवजन्म उत्सवाच्या माध्यमातून कुठलाही धांगडधिंगा आणि ज्या पद्धतीने कुठल्याही महापुरुषाची जयंती साजरी केली जायची पहिले त्याचं स्वरूप बदलण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलंय. हे कुणीच नाकारू शकत नाही. तेही बीड जिल्ह्यामध्ये. दोन हजार चौदा पासून आपण राष्ट्रवादी शिवजन्म उत्सव सोहळा समितीच्या माध्यमातून साजरा करत आलोय. सर्वात प्रथम दोन हजार चौदाला पंधरा शिवगर्जना हे महानाट्य आपण बीड येथे आणलं होतं. त्याच्यानंतर शिवपुत्र संभाजी हे महानाट्य आपण बीड येथे आणले. गेवराईला राजा शिवछत्रपती अशा हे ऐतिहासिक महानाट्यांचे यशस्वी आयोजनावर आजपर्यंत आपण हा शिवजन्म उत्सव सोहळा साजरा करत आलोय. शिवकालीन देखाव्यांचा समावेश समावेश असलेली नेत्रदीपक शोभायात्रा शिवकालीन युद्धकलेचे प्रदर्शन करणाऱ्या देखाव्यांचे सादरीकरण अशा विविध उपक्रमांचा यामध्ये समावेश मागच्या काळामध्ये राहिलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं डीजेच्या तालावर थिरकणारी मद्यधुंद तरुणाई आणि या माध्यमातून निर्माण झालेली काही अनिष्ट परंपरा आपण मोडीत काढून खऱ्या अर्थाने जयंतीचे शिवजन्म उत्सवात रूपांतर करण्याचे काम या माध्यमातून आजवर आपण केलेलं आहे. शिवजन्म उत्सवाच्या निमित्तानं प्रत्यक्षात शिवशाही म्हणजे काय याचा जनसामान्यांना अभ्यास व्हावा खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचावा याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यावर आधारित शिवशाही या महानाट्याचे यावर्षी आयोजन केलेले आहे. आशिया खंडातील सर्वात मोठे महानाट्य म्हणून शिवपुत्र संभाजी या महानाट्याला गौरविण्यात आले. त्याच महानाट्याचे लेखक दिग्दर्शक आणि निर्माते श्री महेंद्र महाडिक हे शिवशाही महानाट्य सादर करणार आहे. सिने कलावंतांचा सहभाग दोनशे पन्नासहून अधिक शिवप्रेमी कलाकारांचा सहभाग पंचेचाळीस लक्ष रुपयांच्या सरकत्या व फिरत्या रंगमंच पाच मजली किल्ल्या पाच मजली किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती बारा फूट उंच भवानी मातेची आकर्षक मूर्ती शोभिवंत सिंहासन मेघडंबरी व इतर आकर्षक नैपथ्य याचा या महानाट्यामध्ये समावेश असणार आहे.
आधुनिक ध्वनी व प्रकाश योजना घोडे बैलगाड्या पालखी तोफा नेत्रदीपक आतिषबाजी. भव्य राज्याभिषेक सोहळा शिवकालीन शस्त्रास्त्रे व युद्ध साहित्य अठरा फूट जहाजाचा वापर करून शिवाजी महाराजांच्या कोकण मोहिमेचा जिवंत देखावा यासह छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील मनाला भेटणारे प्रसंग या महानाट्यात सादर केले जाणार आहेत. संपूर्ण मैदानाचा रंगमंच म्हणून वापर होणार आहे. मराठी व पादशाही यांच्या तलवारींच्या खणखणाटात तोफांच्या गडगडाटात आणि अग्निबाणांच्या वर्षावातील घनघोर रणसंग्राम याच देही पाहण्याचे सौभाग्य गेवराईकरांना आणि बीड जिल्ह्यातील शिवप्रेमींना लाभणार आहे. राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या भूमिकेत महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सौ अलका कुबल आठल्ये स्वराज्य रक्षक संभाजी प्रेम कलाकार श्री शंतनू मोघे हे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार आहेत. सिने अभिनेते प्रकाश धोत्रे अनाजी पंत फेम श्री महेश कोकाट प्रसिद्ध अभिनेते रमेश रोकडे आणि डॉक्टर राजेश आहेर या सिने कलावंतांचा कलावंतांच्या भूमिकेनं हे महानाट्य बहरणार आहे. पाहिलं गेवराई शहरातील र भ अट्टल महाविद्यालयाच्या मैदानावर शिवनगरी येथे दिनांक एकोणीस वीस व एकवीस फेब्रुवारी रोजी दररोज सायंकाळी सात तीस ते दहा तीस वाजता या वेळेत या महानाट्याचे प्रयोग होणार आहेत. सर्वांसाठी हे प्रयोग विनामूल्य असणार आहे. प्रत्येक प्रयोगाचा कालावधी दोन तास चाळीस मिनिटांचा असून मध्यंतर असणार आहे. बुधवारी दिनांक एकोणीस रोजीचा शुभारंभाचा प्रयोग सर्वांसाठी खुला असणार आहे खुला राहणार आहे. गुरुवार दिनांक वीस रोजीचा प्रयोग केवळ महिलांसाठी असणार आहे. तर शुक्रवार दिनांक एकवीस रोजीचा प्रयोग शालेय विद्यार्थी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी राखीव असणार आहे. राष्ट्रवादी सार्वजनिक शिवजन्म उत्सव सोहळा समितीच्या वतीने दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा तीस वाजता गेवराई शहरातील बाजार तळा शेजारील छत्रपती शिवाजी महाराज बाल उद्यानाचे लोकार्पण आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात येणार आहे. या प्रसंगी सुद्धा शिवप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. दिनांक दोन हजार सन दोन हजार पंचवीसच्या शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष श्री शैलेश तोष्णीवाल कार्याध्यक्ष श्री संदीप मडके सहकार्याध्यक्ष श्री संतोष सुतार उपाध्यक्ष श्री मनोज हजारे श्री स्वप्नील मोटे श्री अमजद शेख श्री बंटी सौंदरमल सचिव श्री राहुल मस्के सहसचिव श्री शहादेव निकम कोषाध्यक्ष पप्पू पठाण सहकोषाध्यक्ष श्री रणजित घुंबाडे व कार्यकारिणी सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गेवराई विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या उप हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेत आहेत. सर्व शिवप्रेमी नागरिकांनी या महानाट्याचा लाभ घ्यावा ही आपल्या सगळ्या माध्यमांच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करत आव्हान करतो. धन्यवाद.
एवढी.